बागेमध्ये बंगला बांधा नवा, आणि त्यात मला, आणि त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
बागेमध्ये बंगला बांधा नवा, बागेमध्ये बंगला बांधा नवा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
तयारी गची गाठ, तयारी गची गाठ, मधून चोर वाट, मधून चोर वाट, ठेवा बंगल्यात चोरून नवा, ठेवा बंगल्यात चोरून नवा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
हातात हात द्यावी मंदिरी तुरा भावी, हातात हात द्यावी मंदिरी तुरा भावी, पटराणी करुणी मला घाल गा, पटराणी करुणी मला घाल गा, आणि त्यात मला, आणि त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा ते बाई राजसा, त्यात मला ठेवा ते बाई राजसा.
बागेमध्ये बंगला बांधा नवा, बागेमध्ये बंगला बांधा नवा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा, त्यात मला ठेवा की बाई राजसा.
फुगडी खेळतोय म्हणून होईल का?
वा, आज आमच्या मनाची मनसोक्त करमणूक झाली.
झाली ना?
तेव्हा आपण आपल्या रंगबाली थांबा, आम्ही थोड्या वेळातच तुमच्याकडे येत आहे. म्हणजे
थोड्या वेळाने येणार आहे ना, मी यांना सोडून येतो. तुम्ही काय बिघडलाय का? आम्ही तुम्हाला सुधी जाण्यासाठी आमचं काय आमचं असलं आहे तुझ्यावर.
पण बाबासाहेबांना ह्यातलं काही बोलायचं नाही.
बाबासाहेबांना कळलं तर तुमची चमडी काढतील आणि आमची मडी अडकवतील.
बरोबर आहे. जोडीदार कुठे आहेत?
जोडीदार गेलाय घरला जेवायला.
ए, दरबारमध्ये जरी बाबासाहेब
हा काम होतं, माझ्या माझी बायको गेल्या गावाला, याला म्हटलं तुझ्या घराला जाऊन सांग दोघा जेवण बनवायला.
हम्म
तो जेवण बनवून जेवून आलाय बायको सांगून, तू आता तुझी कर, मी जेवून येतो तुझ्या.
माझ्याकडे जाऊ नको बरं का युवराज महाराज, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका.
काही बोलायचं नाही.
बाबासाहेबापर्यंत काय जाते हो?
हा, अजिबात काही समजता कामा नाही.
महाराजांना यातलं काय कळतं कामा नाही. ठीक आहे, जशी आपली आज्ञा.
ठीक आहे, पहारा व्यवस्थित ठेवा.
पहारा व्यवस्थित ठेवतो. हो.
आम्ही
पारा व्यवस्थित ठेवायचा, व्यवस्थित आणि टिकाऊ.
पहारा बोलतोय मी.
हा, कुठं गटार काढाय निघालायस? ठिकाव पहारा घेऊन पहारा
दरबारमध्ये पहारा व्यवस्थित ठेवा.
कडक बंदोबस्त.
ठीक आहे, येतो आहे म्हणलो.
हो हो. या म्हणलं.
आरामखोरांनो, आमचा अभिनय करताय का?
तुटलं का बघा बघा, हंटर तुटलं का बघा.
काय
हाय या.
येतो आहे म्हणलो.
यायला काय गाव आहे का?
आरामखोरांनो, ती एक बोलण्याची पद्धत आहे.
बोलण्याची पद्धत.
आणि तुम्ही ती बाय आल्यापासून तुम्हाला जिरायच बघायचं कळलं बघा, अंगावर पण पडायला लागला.
ए,
हा ठीक आहे, ठीक आहे.
पहारा व्यवस्थित ठेवा. येतो आहे.
येतो आहे इथं.
काय का अवघड झाले गड्या.
काय झाले आता? हे नाश्ता करू नका, बीर पिऊया.
हम्म दारून सगळं नाही का कुठलं?
नाही बाबा, दारू चांगलं नाही.
जोडीदार पहारा व्यवस्थित ठेवायचा, बंदोबस्त कडक.
कोण आले तरी सांगायचं नाही, कळत चालतंय.
माझ्या डोळ्यात तेल घालतो आता, माझ्या डोळ्यात तेल घालतो, तुझ्या डोळ्यात वाती घालून दुवे पेटवून उजेड पडेल ना, उजेड काय बघ.
तेवढं शान आहे. काय सुद्धा तसले येते.
पहारा व्यवस्थित. त्या बाईबद्दल कुठं बोलाय नाही, ती बाई
किती दिवसाचा वनवासात आलाय
काय झालं?
इकडे, कसा काय आलाय?
चल पुढे, चल पुढे.
तिकडे साड्या पेट्या नाकाला मुक्ती फोडीन.
बुक्कीनं नाक फोडीन म्हण. चाल पुढे. हा, दरबारात कसं काय आलं? हम्म?
कोण तुम्ही?
अरे ओळखत नाही का आम्ही?
हवालदार दिसत नाही तुला? हा, तुला तमाशातला हवालदार वाटलो?
आमचे हे जोर नाही का?
कशावर?
हे कोंबडे बघ, कोंबडे कापडे बघ.
कपडे.
हा
हा मणी पाहिला
पाहिला की
माझ्या लक्ष्मीचा.
मग देवळात नेऊन दे.
लक्ष्मी लक्ष्मी.
तू कोण आहेस? आपलं तू कोण आहेस? दरबारात कसा आलास?
अहो मी मोती पवळ्याचा व्यापारी आहे.
व्यापारी?
मी हा मणी शोधत शोधत
त्याला का
हम्म
तुमच्या दरबारापर्यंत आलो. हा मणी मला भेटला,
इथं दरबारात आलास?
इथं भेटला
मस्ती गाऊन तुकडा आलेला आहे.
नाही का बे?
माझ्या लक्ष्मीचा मणी.
लक्ष्मी समाज ए काय म्हणते येड्या टाळकीच्या ते देवळा देवळात झोपलेला ह्योच ओळ दिसतोय.
लक्ष्मीचं म्हणजे कुठलं काय म्हणते? तू
ती बाई याची कोणतरी असणार आहे शंभर टक्के, पण आपल्याला तर बोलायचं नाही.
हा बहुतेक बहुतेक. हा
भीतीचा प्रश्न पण.
आता जे बोलला ना ती माझी बायको.
हा हा ह्यो बोलला, ह्यो ह्यो बोलला, हेच बायको.
ही तुझी बायको.
आता जो बोलला ना ती माझी बायको.
हा, आम्हाला कर बायको, आम्हाला कर मालती, ने वड्याच्या खालती, कर आमची गाडी उलती पालती.
काय
काय करतोय का बायको? तुला चिरायला लागायचं कळतं का?
अहो तसं नाही,
बायको आम्हाला म्हणतोयस?
आता तुम्ही ज्याबद्दल बोलला ना ती माझी बायको.
आम्ही त्याबद्दल नाही काय बोललो.
हा,
आम्ही म्हणतोय आमच्या बायका घरात आहे आता.
चेष्टा करतोय, चेष्टा करायला लागलाय तू.
हा चर्चा करू नकोस.
मस्करी चालली का तुझी?
तुला काय पाहिजे तर महाराज महाराज आहेत आत.
हा, म्हणजे ते मोती पवळे काय आलाय काय?
हा होते तिकडे उभा राहा.
कुठं का महाराजाला विचारला पैसा नाही.
लांब लांब तिकडे उभा राहा.
मोती पवळ का घ्यायचे?
कुठलं काय म्हटलास?
जोडीदार महाराजाला बोलवून घेतलं पाहिजे.
हा बरोबर.
तो गडी आलाय. ओ महाराज, ओ महाराज, मी एकशे ब्याण्णव बोलतोय.
महाराज महाराज हे कपड्याच्या घड्या घालत असतील येतील तेव्हा.
कपड्याच्या घड्यामध्ये
आणि मग ती कपडे काढले नाही.
महाराज एक प्रवासी आलेला आहे, मोती पवळ घेऊन आलाय.
काय झालं? कोण?
व्यापारी तो म्हणतोय महाराजांची गाडी घ्यायची.
बरोबर. काय म्हणतो त्याचं काय म्हणणं आहे? मध्ये ना पाठवून आता.
मोती पवळ घेणार आहे, मोती पवळ घेणार.
हा, तो त्यालाच पाठवते.
आणि महाराज आहे मोठी पोळ घेणार नाहीत काय?
नाही घेणार नाही असं वाटतं ना, तर ते पाठवून.
तीन दिवस झाले पन्नास रुपये घेतले होते. इकडे नक्की मोती पवळाची काय तिकडे बा, त्याला भेटला तसा महाराजाला भेटशील. म्हातारा माणूस आहे, लांब काय असेल ते.
मी त्याला मुद्दाम नाही भेटलो हो.
हा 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 मनी, हा मनी
मणी मणी शोधत होतो मी, त्यामुळे त्याला धक्का लागला.
बरोबर आहे.
महाराजांना भेट जा मोठी पोळाची दे.
चल या या.
हो का हा
कोण आपण?
मी एक मोती पोळ्याचा व्यापारी आहे.
आपलं गाव?
माझं गाव नाही, या तुमच्या राष्ट्रातलाच मी आहे एक व्यापारी.
हो का?
आलो म्हणजे माझी बायको तुमच्या दरबारात आहे.
काय तुझी बायको आमच्या जवळच आहे?
होय. होय.
कशावरून?
हे काय म्हणे, मोत्याचं म्हणे, नऊ तोळ्याचा हार मी माझ्या बायकोच्या गळ्यात बांधला होता आणि तो नऊ तोळ्याचा हार तिच्या गळ्यातून तुटला. शंभो महादेवाच्या देवळातून माझी बायको चोरीला गेली.
बायको चोरीला गेली.
हा.
पोलीस! पोलीस!
ए ए ए
हाण हाण त्याला हाण. हा? बायको चोरीला गेले,
कुणाचं पैसे चोरीला जाते, कुणाचं काय तर सोनं नाणं चोरीला जाते.
बायको चोरीला गेली.
बायको चोरीला जातो, तू झोपला होता.
हा, कडब्याची पेंडी आहे बरं ती, चोरीला जायला होय.
हा, बायको काय शक्य?
काय नाही, बायको चोरीला गेली म्हणतोय. हा, बायको चोरीला काय झालं?
चोरी नाही, तो एक सात्विक वृत्तीचा माणूस दिसतोय.
चोरीला गेला,
पुढे घ्या, पुढे घ्या त्याला.
चोरीला गेल्या म्हणतोय.
हा,
तुला तर कळतंय का? तुम्हाला तर पटतंय का काय?
पुढे चल, पुढे पुढे
मी माझ्या
आहे आहे मी या या या
तुझ्यामुळे मार खाय.
रिमांड घे, रिमांड. पुढे चल.
एक मिनिट.
हा बोला.
श्रावण भाद्रपद. अरे तो म्हणतो ते काही चुकीचं नाही. एक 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 मोती वेची तो
हा, नऊ तोळ्याचा हार माझ्या बायकोच्या गळ्यात मी घातला होता. शंभू महादेवाच्या देवळातून माझी बायको चोरीला गेली.
दरबारात कसा आलास मग? दरबारात बायको आहे तुझी?
नाही, तो तो नऊ तोळ्याचा हार तुटला गेला असावा बायकोला चोरी करताना.
हा? बर,
तो त्या शंभू महादेवाच्या मंदिराच्या बाहेर एक मणी मला सापडला. तो एक मणी शोधत शोधत शेवटचा मणी मला आपल्या दरबारात सापडला.
शेवटचा मग
शेवटचा मणी, याचा अर्थ माझी बायको दरबारात आहे.
तुझ्या बायकोचं राहू दे, आम्हाला बघू दे परपंचाचं. उत्कृष्ट अभिनय केल्याबद्दल बबनराव चाटे पुन्हा यांनी आम्हाला दोघाला पन्नास पन्नास दिले. हे मी ठेव तुला जातो.
मी त्यांचा आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे. महाराज, बायको म्हणतो इथंच आहे
बस. नाही नाही, हे काय म्हणजे बरोबर आहे. त्याचं त्याचं म्हणणं असं आहे की एक एक मोती वेचत वेचत आलो आणि शेवटचा मोती.
महाराज. हा, इथंच आहे म्हणतो बायको.